धुळ्यात चार फेब्रुवारीला रन फॉर पांझरा आजपासून पोलीस मुख्यालयात टी-शर्ट वाटप व मार्गदर्शन कार्यक्रम. धुळे येथील पोलीस कवायत मैदानावर चार फेब्रुवारीला पहाटे पाच वाजता धुळे मॅरेथॉन दोन हजार चोवीस सुरू होणार आहे. त्यात फिट धुळे हिट धुळे हे मॅरेथॉनचे घोषवाक्य आहे, तर धावपटू रन फॉर पांझरा ही थीम साकारण्यासाठी धावतील. त्याचाच एक भाग म्हणून आज शुक्रवारी दोन फेब्रुवारी रोजी पोलीस मुख्यालयाच्या ग्राउंडवर मॅरेथॉनसाठी नोंदणी करण्यात आलेल्या धावपटूंना टी-शर्टचे वाटप आणि मार्गदर्शन करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस मुख्यालयाचे पोलीस निरीक्षक धीरज पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. हे कार्यक्रम आज शुक्रवारी दोन फेब्रुवारीपासून ते तीन फेब्रुवारी पर्यंत चालणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक धीरज पाटील यांनी दिली. फिट धुळे हिट धुळे हे मॅरेथॉनचे घोषवाक्य, तर धावपटू रन फॉर पांझरा ही थीम साकारण्यासाठी धावतील. मॅरेथॉनच्या माध्यमातून पांझरा नदीचे स्वच्छतेसह बंधारे साकारून सौंदर्यीकरण खुलावे असा जनसंदेशात्मक प्रयत्न असेल. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दिनांक चार दोन चोवीस रोजी होणाऱ्या मॅरेथॉन स्पर्धेकरिता आज पेड रजिस्ट्रेशन अ, ज्यांनी केलेले आहे त्यांना टी शर्टचे वाटप सुरू करण्यात आले आहे पोलीस मुख्यालय येथे आणि अ, त्याबद्दलची म- मॅरेथॉनची या रेसबद्दलची माहिती पण त्यांना सोबत आज देण्यात येणार आहे. अ, हा कार्यक्रम दोन दिवस म्हणजे आज दोन तारीख आणि तीन तारीखला पोलीस मुख्यालय ग्राउंड येथे अ, सुरू करण्यात आलेला आहे. सकाळी दहा वाजतापासून तर संध्याकाळी सहा वाजतापर्यंत हे अ, वाटप चालणार आहे.